अकोला महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जनजागृतीसाठी महापालिकेने लोककला आणि पथनाट्यांचा आधार घेतलाय. नवीन बसस्थानक आणि संत तुकाराम चौकात सादर झालेल्या कार्यक्रमांनी नागरिकांचे लक्ष वेधले. अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये मतदानाबाबत जनजागृती करण्यासाठी महापालिकेने प्रभावी पाऊल उचलले आहेत. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त सुमेध अलोने यांच्या मार्गदर्शनाखाली आज शहरातील नवीन बसस्थानक आणि संत तुकाराम चौक येथे लोककला व पथनाट्यांच्या माध्यमातून मतदार जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात पातूर येथील स्वर्गीय विनायक राखुंडे प्रतिष्ठानाच्या वतीने सादर करण्यात आलेल्या पथनाट्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. वासुदेव गोंधळी यासारख्या लोककलांच्या माध्यमातून मतदानाचे महत्त्व, लोकशाहीतील नागरिकांची भूमिका तसेच मतदान न केल्यास होणारे परिणाम प्रभावीपणे मांडण्यात आले. AkolekarVoteKar या घोषवाक्याच्या गजरात कलाकारांनी लोकगीतं, पथनाट्य आणि संवादातून मतदानासाठी आवाहन केले. विशेषतः वृद्ध आणि दिव्यांग मतदारांना मतदानासाठी मदत करण्याचा संदेश देण्यात आला. मतदान टक्केवारी वाढावी, प्रत्येक मतदाराने निर्भयपणे मतदान करावे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमाला मनपा शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी हरिश्चंद्र इटकर, जनसंपर्क अधिकारी भरत शर्मा यांच्यासह मनपा अधिकारी, कर्मचारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोककलेच्या माध्यमातून दिलेला हा लोकशाहीचा संदेश नागरिकांच्या मनावर ठसा उमटवून गेला.